न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
घोडेगाव येथे पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिस्त राजा चर्च घोडेगाव धर्मग्रामात नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडेनऊ वाजता नाताळ गीत गायनाने पवित्र संगीत मिस्सा बलिदान विधीला सुरुवात करण्यात आली. पवित्र मिस्सा बलिदानाचे प्रमुख याजक फादर सतीश कदम, प्रमुख धर्मगुरू ख्रिस्त राजा चर्च हे होते. तर प्रवचनकार म्हणून नाशिक डायसेसचे खजिनदार फादर पीटर डिसोजा हे होते. तर सहयाजक म्हणून फादर झेवियर आणि डिकन प्रमोद मकासरे हे होते. फादर पीटर डिसोजा आपल्या अतिशय सुंदर अशा प्रवचनात बोलताना म्हणाले, पवित्र मारिया आणि योसेफ सगळीकडे गेले आणि म्हणाले, कुणी घर देतं का घर? परंतु कुणीही त्यांना जागा दिली नाही. शेवटी त्यांना एका अस्वच्छ जागेत जागा मिळाली आणि त्या ठिकाणी संपूर्ण जगाच्या तारणाऱ्याने जन्म घेतला. आपल्या हृदयामध्ये आजही पापाच्या भिंती आहेत. नवरा बायको द्वेष, भावाभावात वाद, सासू सुनात वाद, ह्या सर्व पापांच्या भिंती आपण पाडून टाकल्या पाहिजेत, तरच नाताळ सण खऱ्या अर्थाने साजरा होईल, असे प्रवचन यावेळी फादर यांनी केले. यावेळी नाताळ निमित्ताने घोडेगाव धर्मग्रामाने पाच डिसेंबरपासून जवळपास सत्तर ते ऐंशी खेडेगावातून वाड्या वस्त्यांवरून नाताळ गायन फेरी घेतली. यामध्ये विशेष सहकार्य राजेंद्र गाडवे, कोमल बोधक, शास्त्रीनगर ग्रुप, पीटर बारगळसर, अशोक मकासरे गुरुजी आणि घोडेगावमधील स्थानिक तरुण मुले मुली, धर्मगुरू आणि धर्मभगिनी यांचे मोलाचे सहकार्य होते. नाताळनिमित्त गरीब आणि होतकरू लोकांना उबदार ब्लँकेटचे वाटप फादर सतीश कदम यांच्या हस्ते करण्यात आले. पवित्र मिस्सा संपल्यानंतर धर्मग्रामाचे उपाध्यक्ष पप्पू आल्हाट, फादर सतीश कदम यांच्या हस्ते फादर पीटर डिसोजा यांचा सत्कार करण्यात आला. पवित्र मिस्सा बलिदानसाठी पीटर बारगळ सर, मकासरे गुरुजी गायन ग्रुप यांनी सुंदर असे नाताळ गीत गायले. या ठिकाणी खेड्यातील मुलामुलींनी नाताळ गीतांवर डान्स केला. त्यानंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. नाताळ निमित्ताने चर्चमध्ये सनी जगताप, डिकन प्रमोद यांनी आकर्षक गव्हाणी प्रभू येशू जन्माचा देखावा तयार केला होता. संत ॲनीज कॉन्व्हेंटच्या सिस्टर प्रेमा, सर्व सिस्टर, संत जोसेफ कॉन्व्हेंटच्या सिस्टर निलमणी आणि सर्व सिस्टर तसेच राजू पटेकर यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. नाताळ सणासाठी खेड्यापाड्यातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी नाताळ सणासाठी ज्या ज्या ग्रामस्थ भाविकांनी वस्तू स्वरूपात, आर्थिक स्वरूपात मदत केली त्या सर्वांचे आभार फादर सतीश कदम यांनी मानले आणि भाविकांना नाताळ आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, घोडेगाव.